हॅलो, मी Sunita, cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. आज आपण एकदम मस्त टेम्पटिंग ज्यूसी असं एकदम छान अगदी चटपटीत अशी सोयाबीन चिली मी घेऊन आलेली आहे एकदम वेगळ्या पद्धतीने. तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहायला विसरू नका. बघा किती छान एकदम मस्त दिसत आहे ना, एकदम मार्केट सारखी, एकदम पण आपली एकदम मार्केटपेक्षा पण एकदम छान अगदी मुलांना आवडणारी, आपल्या सगळ्यांना आवडणारी अशी सोयाबीन चिलीची मी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सोयाबीन हे जे आहे अगदी गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेले आहे, एकदम छान मस्त. आणि गार झाल्यानंतर मात्र त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मॉइश्चर राहायला पाहिजे, अगदी सगळंच्या सगळं पाणी काढून नाही घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे नंतर फ्राय करायचे आहेत, एकदम कडक नको व्हायला म्हणून. बघा असं अगदी थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे, बाकी सगळं पाणी आपल्याला हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पण आपल्याला हे गरम पाण्यातच बॉईल करायचं आहे, अगदी मीठ घालून. आता मी एका चाळणीमध्ये हे सगळं घालून घेत आहे. अगदी थोडंसं जर जास्त पाणी राहिलं असेल तर ते देखील निघून जाईल. तोपर्यंत आपण याला लागणारं जे बॅटर आहे मॅरिनेशनसाठी ते तयार करूया. इथे मी मस्तपैकी एक बाउल घेतलेला आहे. आता माझे सोयाबीन अर्धा किलोपेक्षा कमी आहे, त्यासाठी मी इथे एक जे मार्केटमध्ये आपल्याला टिक्का मसाला मिळतं ते घेणार आहे. तर यामध्ये तुम्ही जर तुम्हाला वाटलं असेल तर कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता किंवा थोडा मैदा देखील घेऊ शकता, पण यामध्ये याच्याने टेस्ट पण फार छान येते. तर हे रेडीमेड कोणत्याही तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये, ग्रॉसरी शॉपमध्ये मिळू शकतं. तर हे एक पॅकेट घेतले आहे, त्यामध्ये मी धणेपूड घालून घेतलेली आहे, त्यानंतर मी हळद घालून घेतलेली आहे व तिखटपणानुसार हे तिखट घालून घेतलेलं आहे नेहमीसारखंच आपलं. आणि त्यानंतर बघा आता हे व्यवस्थित घालून घेतल्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे बघा. आणि त्याच्यानंतर अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची मी पेस्ट घालून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता हे छान मस्तपैकी आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याआधी मी थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. कोथिंबीरीने छान अगदी मस्त स्वाद येतो. हे सगळं काही व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा आपल्याला एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे सगळ्या पिठाला हे लागलं पाहिजे. खूप सुंदर वास पण येतो, खूप छान लागतं हे. आता आपल्याला याच्यात एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपल्याला एकदम पातळ नाही करायचं, खूप पातळ पण नाही व खूप आपल्याला घट्ट पण नाही ठेवायचं आहे, कारण आपल्या सोयाबीन जे वडे आहेत त्याला आपल्याला हे सगळ्यांना व्यवस्थित छान मस्त असं कोटिंग झालं पाहिजे. बघा याच्या आधी पण मी एक रेसिपी टाकलेली होती सोयाबीन तळलेले सोयाबीनचं, त्यामध्ये मात्र मी हे मिश्रण जे आहे थोडं जास्त भिजवलेलं होतं, कारण आपल्याला त्याला जास्त कोटिंग हवं होतं म्हणून. पण यामध्ये तसं काही नाहीये, त्यामुळे मी इथे एकच पॅकेट टाकलेलं आहे. आता हे सगळे सोयाबीन आपल्याला छान मस्तपैकी थोडे थोडे पिळून घालायचे आहे अगदी व्यवस्थित. बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी थोडं जर पाणी शिल्लक राहिलं असेल तर अगदी थोडंसं आपल्याला हे पिळून घालायचं आहे, कारण आपल्याला तळल्यानंतर पण आपल्याला हे वरतून कुरकुरीत व आतून एकदम मॉइस्ट एकदम छान असे राहायला पाहिजे एकदम.
एकदम छान होतात हे. तर बघा ह्या प्रकारे मी आता हे सगळे पिळून पिळून त्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा आता हे सगळे मी टाकून घेतलेले आहे व आपल्याला हलक्या हाताने एकदम सगळ्याचे सगळे व्यवस्थित असं छान मस्त या सगळ्या मिश्रणामध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कलर वगैरे किती सुंदर आलेला आहे यामध्ये. आता बघा हे किती छान मस्त झालेले आहे. आता हे सगळे मॅरिनेशनसाठी आपल्याला एक तास ठेवायचं असेल तुम्हाला ठेवायचं आहे, पण तुम्हाला जर घाई असेल तर निदान अर्धा तास तरी ठेवलं पाहिजे हे. बघा आता इथे मी एका कढईमध्ये गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे मात्र आपल्याला गॅस थोडा जोरात करायचा आहे, कारण स्लो याच्यावर एकदमच ते हळू शिजतील आणि आतपर्यंत एकदम कडक होतील, तर आपल्याला आतमध्ये एकदम कडक करायचे नाहीये, म्हणून थोडासा गॅस थोडा मोठा करायचा आहे व आपल्याला हे छान मस्त तळून घ्यायचे आहे. बघा एकदम वरतून कुरकुरीत व आतून एकदम मॉइस्ट राहतात हे. बघा आता हे सगळे काही व्यवस्थित मी व्यवस्थित छान असं तळून घेणार आहे. एकदम कुरकुरीत झालेले आहे, एकदम छान, आणि कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. बघा यामध्ये कोणताही कलर वगैरे मी काही टाकलेला नाही, जे पॅकेट टाकलेले आहे त्या पॅकेटमध्येच हे सगळं काही असतं. आता बघा हे छान झालेले आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचे, अगदी तेल निथरून आपल्याला हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी ही दुसरी बॅच देखील तळून घेणार आहे. तेलात मात्र टाकताना हळूहळू टाकायचं किंवा त्या झाऱ्याच्या मदतीनेच आपण हे सगळं तेलामध्ये टाकून घेणार आहे. बघा म्हणजे आपल्या हातावर तेल उडणार नाही. अशा प्रकारे बघा असं एकदम छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा एकदम छान तुम्ही पाहू शकता वरतून कडक आणि आतमधून एकदम छान अगदी मॉइस्ट झालेले आहे, अगदी ज्युसी झालेले आहे. आपल्याला हे असेच पाहिजे आहे. बघा त्यामुळे लो गॅसवर न तळता हे थोडं फास्ट गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे मी हे सगळे काही तळून घेणार आहे. तुम्ही देखील करून बघा. आता हे तळून होते तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, पाहायला आवडत असेल आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. व मी दाखवलेली जी रेसिपी आहे ती घरच्या घरी एकदम मस्तपैकी सोयाबीन चिली नक्की करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करा तुम्हाला कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की करा. आणि मुलांना खूपच आवडते कधीही, आणि हे खूपच पौष्टिक आहे, मुलांना कधीही तुम्ही देऊ शकता तळून, आणि मोठ्यांना देखील तळून तुम्ही हे कधीही देऊ शकता. आता हे तळून घेतलेले आहे. आता आपल्याला याची चिली बनवायची आहे. तर यामध्ये मी सात आठ हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, अद्रक कट करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर भरपूर साला मी लसूण कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. व आपल्याला यामध्ये अजिनोमोटो अजिबात वापरायचा नाही, त्यासाठी इथे मी लिंबू सत्व म्हणजे जे सायट्रिक ऍसिड आहे त्यातले सात आठ दाणे जे आहे ते वापरलेले आहे. व इथे मी शेजवान चटणी वापरलेली आहे. त्याच्यामध्ये इथे मी सोया सॉस वगैरे अजिबात काही वापरलेलं नाही. त्यानंतर मी इथे तीन शिमला मिरची अशी मस्तपैकी मोठी स्क्वेअर स्क्वेअर अशी कट करून घेतलेली आहे. दोन मोठे कांदे जे आहे ते देखील आपल्याला असे स्क्वेअर कटिंग करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर पत्ताकोबी असेल तर ती देखील केली तरी चालणार आहे.
माझ्याकडे नसल्यामुळे मी काही ती केलेली नाहीये. आता इथे आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल पण जास्त नाही घालायचं आहे आपल्याला. आता सगळ्यात आधी आपल्याला जो लसूण बारीक कट करून ठेवलेला आहे तो आपल्याला मस्तपैकी छान अगदी फुल गॅसवरच आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम स्मोकी इफेक्ट येतो आपल्याला. बघा असं छान असा लसूण अगदी लालसर झाला की त्यामध्ये लगेच आपण जे एक दीड इंच अद्रक बारीक बारीक कट करून ठेवलेलं आहे ते देखील आपल्याला घालून घ्यायचं आहे. ते पण छान मस्तपैकी असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट केलेल्या आहेत त्या देखील घालून घ्यायच्या आहे. जर लहान मुलं घालणार असतील तर मात्र हिरवी मिरची कमी प्रमाणात किंवा कमी तिखट असलेले तुम्ही याच्यामध्ये घातले तरी चालणार आहे. त्यानंतर इथे मी सायट्रिक ऍसिडचे जे दाणे आहेत ते देखील घालून घेतलेले आहे. याच्यामुळे छान मस्तपैकी अशी आंबट चव येते. त्यानंतर कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ही सगळी व्यवस्थित छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे शिमला मिरची जी कट करून घेतलेली आहे ती पण छान मस्त याच्यात फ्राय करून घ्यायची आहे. मात्र एक लक्षात ठेवा, आपला गॅसची फ्लेम ही मोठीच पाहिजे आहे. त्याने एकदम छान अगदी पटपट होतं आणि एकदम स्मोकी इफेक्ट येतो. त्यानंतर इथे मी जे कांदा जे कट करून ठेवलेला आहे तो देखील यामध्ये मस्तपैकी छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. पहा आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मात्र मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी अर्धवट फ्राय करायचं आहे, जास्त ते आपल्याला शिजवायचं नाहीये, कारण आपल्या दाताखाली जेव्हा आपण खाऊ तेव्हा एकदम क्रंचीनेसपणा आला पाहिजे. आता इथे चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. पहा आता हे छान मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मात्र इथे मी दोन तीन चमचे व्हिनेगर घालून घेतलेलं आहे. व्हिनेगरने काय होतं की आपल्या ज्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत त्या व्यवस्थित छान मॉइस्ट व्हायला मदत होते आणि जास्त शिजत पण नाही. आता मी इथे एक शेजवान चटणीचे जे पॅकेट घेतलेलं आहे जे दहा रुपयाला मिळतं ते मी टाकून घेतलेलं आहे. पहा आता हे सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मस्तपैकी हे पुन्हा छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान अशी वाफ पण निघते आहे. हे सगळं फुल गॅसवरच करायचं आहे. बघा आता यानंतर मात्र मी टोमॅटो केचप आहे तो टाकून घेणार आहे दोन तीन चमचे. बघा तो टाकून घेतल्यानंतर पण देखील आपल्याला मस्त असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. घरात अगदी किचनमध्ये खूप सुंदर वास येतो आहे. आपल्याला इथे सोया सॉसची देखील गरज नाही, पण तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही मात्र टाकू शकता. ग्रीन चिली सॉस देखील तुम्ही टाकू शकता, पण मी इथे त्याचा वापर केलेला नाही. आता इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे एका वाटीमध्ये व त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित व हे सगळं कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित छान पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे बघा. आणि पुन्हा थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली, तुम्ही पाहू शकता.
दोन तीन मिनिटं ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे सगळे पदार्थ शिजवून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण जे तळून ठेवलेले जे सोयाबीन आहे हे सगळे आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. बघा कलर वगैरे स्ट्रक्चर वगैरे किती सुंदर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर भाज्या अजून जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून जास्त टाकू शकता. असंही लहान मुलं खायला पाहत नाही, पण असे प्रकार जर आपण करून खाऊ घातले तर ते भाज्या देखील खाऊ शकतात. बघा आपली सोयाबीन चिली एकदम मस्त तयार झाली आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या चहासोबत देखील खाऊ शकता. बघा तर एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.